गणिताचा हा प्रश्न जो तुम्हाला दिसतोय, जर तुम्ही विदाऊट लॉजिक सोडवत गेलात तर एक तास पण कमी पडेल. बघा ना, 1/2 प्लस 1/4 प्लस 1/8 हे वाढतच चाललेलं आहे. 1/4096 पर्यंत गेलेलं आहे ते. आता 1/2, 1/4, जर तुम्ही याच्यामध्ये पॅटर्न बघितलात ना तर हा 2 दिसतोय बघा, आणि 2ची दुप्पट इथे 4 दिसतीये, नंतर 4ची दुप्पट 8 दिसतीये, 8ची दुप्पट 16 दिसतीये, अशीच दुप्पट होत होत ते 4096 पर्यंत गेलेलं आहे. मग आता काय करायचं, एवढा सगळा मोठा प्रश्न सोडवण्यापेक्षा थोडंसं लॉजिक लावा. एक्झामिनरला वाटतं की तुम्ही हा प्रश्न सोडवावा, पण असाच सोडवत जाऊ नये, तर काहीतरी लॉजिक आहे ते लावावं. मी काय करतो आता बघा, हे पहिले फक्त 2 फ्रॅक्शन्स घेतो. बघा, 1/2 अधिक 1/4 याची जर मी बेरीज केली तर काय येईल, 4 एके 4 बे एके बे, म्हणजे वरती येणार 6 आणि खाली 4 दुने 8, म्हणजेच उत्तर काय आलं, बेत्रिक 6 बेचोक 8. याचं उत्तर बघा 3/4 आलं. बघू आपण लॉजिक पर्यंत पोहोचू. इथे बघा, जर मी 1/2 अधिक 1/4 अधिक 1/8 केलं तर या दोघांची बेरीज तर मी आता केलेलीच आहे, 3/4 प्लस 1/8. बघा 8 त्रिक 24 अधिक 4 28 भागिले 8 चौक 32. जर मी 4ने भाग दिला, 4 सत्ते 28, 4 8 32, म्हणजे याचं उत्तर आलं 7/8. आता लॉजिककडे जाऊ आपण. जेव्हा मी 1/2 अधिक 1/4 पर्यंत गेलो तेव्हा उत्तर आलं 3/4, म्हणजे हा जो शेवटचा 4 आहे तो इथे आहे बघा, आणि 4 पेक्षा 1 कमी वर आहे, उत्तर आले 3/4. बघा पटतंय का, हा जो 4 आहे तो खाली आहे आणि 4 मधून 1 मायनस केलं म्हणजे 4च्या आधीची संख्या ती इथे घेतली, 3/4 उत्तर आलं. इथे बघा 1/2 अधिक 1/4 अधिक 1/8, हा शेवटचा 8 आहे बघा, तो 8 इथे खाली आलाय, 8 इथे खाली आलाय आणि 8च्या आधीची संख्या 7 ती वर गेली, म्हणजे उत्तर आले बघा 7/8. म्हणजे काय करायचंय, शेवटचं जे फ्रॅक्शन आहे, जो अपूर्णांक आहे, त्याचा छेद इथे खाली घ्यायचा आणि त्याच्यापेक्षा 1 वर घ्यायचा. मग मला सांगा, एवढा लांब लचक प्रश्न आहे, याचं उत्तर किती सोपं झालं. हा 4096 आहे तो मी घेणार खाली 4096 आणि त्याच्यातनं एक वजा करणार, त्याच्यातनं एक वजा केलं काय येणार 4095 झालं. हे उत्तर या मोठ्या फ्रॅक्शनच्या बेरजेचं. वा किती सिंपल आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.